नमस्कार, कृषी मित्र विनय कोठावदे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत चौदा आठ दोन हजार चोवीस बुधवार रोजी कांद्याचे काय भाव होते. आता वाजलेले आहेत सकाळ पहाट झालेली आहे आणि सात वाजता व्हिडिओ टाकतो आपण, त्यामुळे मी पहाटेच व्हिडिओ हा शूट करत असतो. आज आहे पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस. आज आहे तुम्हाला तर सर्वप्रथमतः सर्व शेतकरी बांधवांना आणि मित्रांना आणि जे कोणी माझे व्ह्युअर्स आहेत त्यांना आणि सर्व भारतीयांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आपला स्वातंत्र्य दिन जो आहे, स्वातंत्र्य जे आहे ते चिरायू राहो हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि जसा भारत स्वातंत्र्य झाला एकोणीसशे सत्तेचाळीस साली, तसंच देशातला हा शेतकरी जो आहे तो देखील स्वतंत्र होईल आणि आपल्या स्वतःच्या पायावर आणि हक्काने आणि त्याच्या जो कष्टाच्या दा त्याला दाम मिळेल अशीच मी आशा करतो. आणि आपला जो रेग्युलर रेट्स जे मी तुम्हाला सांगतो त्याला सुरुवात करतो. सो चौदा तारीख बुधवार आपल्याला काही बाहेरचे रेट्स आलेले आहेत, जे आहेत मध्य प्रदेश रतलामचे. जो चांगला कांदा आहे ते तेहतीसशे ते पस्तीसशेपर्यंत काल गेलेला आहे आणि हलका गोल माल जो आहे तो जोड कांदा म्हणतात त्याला, सतराशे ते पंचवीसशेपर्यंत गेलेला आहे. हैदराबाद मंडीचे पण रेट आलेले आहे. तर इंदोर सुपर जो गेलेला आहे तो चार हजार, इंदोर ॲव्हरेज गेलेला आहे अडतीसशे. नंतर नाशिक सुपर जो गेलेला आहे बेचाळीसशे रुपये, नाशिक ॲव्हरेज एकोणचाळीसशे रुपये, नाशिक मीडियम प्याज छत्तीसशे रुपये, नाशिक चोप चोपडा प्याज एकतीसशे रुपये, पुणे सुपर प्याज गेलेला आहे बेचाळीसशे रुपये, पुणे ॲव्हरेज गेलेला आहे एकोणचाळीसशे रुपये. असे हे जे होते ते हैदराबादचे रेट्स आलेले आहे. नंतर श्रीरामपूरचे जर तुम्ही रेट्स बघाल तर तो ते देखील साधारण तेहतीसशे ते पस्तीसशेच्या रेंजमध्ये होते. गोल्टी पण एकतीसशेपर्यंत गेलेली आहे आणि खात जो कांदा आहे तो तीन हजारपर्यंत गेलेला आहे. नंतर तुम्ही देवळाला जर आलात तर देवळाचे देखील रेट साधारण कमीत कमी दोन हजार रुपये होते, जास्तीत जास्त चौतीसशे रुपये होते आणि साधारण जो ॲव्हरेज होता तो एकतीसशे आठ रुपये मिळालेला आहे देवळाला. आणि लासलगावला देखील जे रेट्स होते ते साधारण कमीत कमी दोन हजार चौ आणि जास्तीत जास्त तेहतीसशे रुपये, सॉरी जास्तीत जास्त चौतीसशे ऐंशी आणि कम ॲव्हरेज जो होता तो तेहतीसशे रुपये मिळालेला आहे. काही मक्याचे रेट्स आलेले आपल्याला. मका कमीत कमी पंचवीसशे एकावन्न रुपये आणि जास्तीत जास्त पंचवीसशे एकावन्नच गेलेला आहे. आणि सोयाबीन देखील साधारण बेचाळीसशे रुपये, गहू पंचवीसशे अठ्ठावीस रुपये एक्क्याऐंशी रुपये, चणा जो आहे ते चौसष्ट ऐंशी रुपये आणि मूग जे आहे ती पासष्टशे रुपये गेलेली आहे. आणि जर तुम्ही दिंडोरी साईडला आलात तर तो जो भाव होता किमान एकतीसशे रुपये होता कांद्याचा, कमाल होता छत्तीसशे एक रुपये, सरासरीची पस्तीसशे रुपये काल मिळालेला आहे. सिन्नरला देखील तशीच साधारण परिस्थिती होती. ॲव्हरेज रेट जो होता तो कमीत कमी कमीत कमी तीन हजार रुपये, जास्तीत जास्त एकतीसशे पन्नास रुपये, सॉरी पस्तीसशे रुपये आणि ॲव्हरेज जो होता तो एकतीसशे पन्नास रुपये होता.
नंतर कोपरगावमध्ये देखील नंबर वन कांदा होता तो साधारण बत्तीसशे ते साठ ते चौतीसशे रुपये प्रमाणे प्रमाणे काल मार्केटमध्ये त्याचे विक्री झालेली आहे. आता औरंगाबाद म्हणजेच संभाजीनगर देखील जास्तीत जास्त भाव चौतीसशे रुपये, कमीत कमी पंचवीसशे पंचेचाळीस रुपये, सरासरी बत्तीसशे ते तेहतीसशे रुपये भाव जो होता तो होता. पिंपळगाव बसवंत जे सर्वात मोठं मार्केट म्हटलं जातं तिथे देखील साधारण सरासरी तेहतीसशे रुपयाप्रमाणे काल कांदा विकला गेलेला आहे. जास्तीत जास्त सदोतीसशे रुपये भाव तिथे मिळालेला आहे. डाळिंबची काही जास्त सरासरी बावीसशे रुपयेप्रमाणे विकला गेलेला आहे आणि टोमॅटो जे आहे ते चारशे पंच्याहत्तर प्रमाणे विकले गेलेले आहे. सोयाबीन बेचाळीसशे पन्नास, मका पंचवीसशे नव्याण्णव, गहू सव्वीसशे पन्नास, हरभरा पासष्टशे रुपये काल पिंपळगाव बसवंतचे जे जे होते ते रेट्स होते. आणि जे आपलं देहवेल आहे, देहवेल साईडला सर देखील सुपर माल जो आहे तो साधारण पस्तीसशे पस्तीस प्रमाणे काल विकला गेलेला आहे. आणि जे पिंपळनेरचं मार्केट आहे आपलं नेटिव्ह ज्याला म्हणतो आपण त्याच्याने आपण करणार आहोत. बलाण्याचा रेट जो होता तो कमीत कमी श एक हजार रुपये, जास्तीत जास्त अडतीसशे रुपये आणि ॲव्हरेज जो होता तो तेहतीसशे पन्नास ते चौतीसशे पन्नास रुपये काल मिळालेला आहे. आणि या देवळाचा देखील साधारण तेवढाच रेट्स होता, कमीत कमी अकराशे, जास्तीत जास्त बत्तीसशे पंचवीस रुपये, सॉरी चौतीसशे तीस रुपये आणि ॲव्हरेज जो आहे तो पस्तीसशे पंचवीस रुपये काल मार्केटला मिळालेला आहे. आणि देशीरवाडी पिंपळनेरच्या मार्केटचे काही अपडेट्स आलेले आहे आपल्याला, तर केव्हा चालू राहील तुम्ही नोंद घ्यावी. जर देशीरवाडी पिंपळनेर साक्री भागातले काही शेतकरी जर बघत असतील तर त्यांच्यासाठी हे फायद्याचं राहील. चौदा आठ दोन हजार चोवीस रोजी कांदा मार्केट तर काल चालूच होतं. पंधरा आठ दोन हजार चोवीसला कांदा मार्केट स्वातंत्र्य दिनानिमित्त बंद राहील. सोळा आठ दोन हजार चोवीसला देखील बंद राहील शुक्रवारी नेहमीप्रमाणे, कारण की तिथला बाजार असतो. नंतर सतरा आठ दोन हजार चोवीस कांदा लिलाव चालू राहील शनिवारी. अठरा आठ दोन हजार चोवीस कांदा लिलाव बंद राहील रविवार नेहमीप्रमाणे. एकोणीस आठ दोन हजार चोवीस कांदा लिलाव बंद राहील ही शेतकऱ्यांनी बांधवांनी नोंद घ्यावी. हे मी फक्त शेत देशीरवाडे बलाणे मार्केट जे आहे देशीरवाडे पिंपळनेरचं त्याबद्दल बोलतो आहे, कारण की रक्षाबंधन निमित्त एकोणीस तारखेला कांदा मार्केट जे आहे ते बलाण्याचं बंद राहणार आहे. आणि वीस आठ दोन हजार चोवीसपासून मंगळवारपासून कांदा लिलाव जो आहे तो सुरळीत चालू राहील, ही शेतकरी बांधवांनी सर्वांनी नोंद घ्यायची ही विनंती. सो आशा करतो तुम्हाला हा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला आवडला असेल. हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. तुमचे काही शेतकरी बांधव मित्र असतील, नातेवाईक असतील, त्यांना देखील आपल्या व्हिडिओची जी आहे ती लिंक शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील कांद्याचे जे अपडेट्स तुम्हाला मिळतील. जसं मी तुम्हाला सांगितलं होतं, भरत दिगो दागोळ दिघोळे सर झाले किंवा काही मान्यवर आहेत आपल्या जे शेतीतज्ञ आहेत त्यांच्या आपल्या आता इंटरव्ह्यूची जी सिरीज आहे ती आपण लवकरच चालू करणार आहोत. सो तुम्ही बघत राहा आपलं चॅनल. आणि पुन्हा एकदा मी एंड करतो आहे व्हिडिओचे स्वातंत्र्य दिनाच्या तुम्हाला शुभेच्छा देऊन आपला जो देश आहे तो स्वातंत्र्य जे आहे ते ते अबाधित राहो आणि चिराव राहो हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. वंदे मातरम, भारत माता की जय हो. धन्यवाद.